वैद्यकीय सेवा व शिक्षण या क्षेत्रात सेवा देण्यासाठी गुंडेटी फाउंडेशनची सुरुवात आठ वर्षांपूर्वी झाली. डॉक्टर मोहन गुंडेटी हे अमेरिकेतील नामांकित अशा शिकागो विश्वविद्यालयात प्राध्यापक तसेच लहान मुलांच्या मूत्ररोग विभागाचे प्रमुख आहेत. या विषयातील आपलं ज्ञान आणि कौशल्याचा गरजू लहान मुलांच्या हितार्थ आतापर्यंत त्यांनी जगभरातील तीसहून अधिक देशांमध्ये विविध सेमिनार, वर्कशॉप व प्रशिक्षणे केली आहेत. लहान मुलातील मूत्ररोग संबंधित शस्त्रक्रिया आणि गुंतागुंतीच्या व खर्चिक असून सर्वसाधारण उत्पन्न असलेल्या कुटुंबासाठी ही दुरापास्त बाब ठरते. अशी गरजू लहान मुले उपचारास मुकू नयेत यासाठी गुंडेटी कुटुंबीय त्यांच्या गुंडेटी फाउंडेशनच्या माध्यमातून कार्यरत आहेत.
नमस्कार, मी मोहन गुंडेटी. मी शिकागो युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर आणि लहान मुलांच्या शल्यविशारदाचा मुख्य विभाग प्रमुख आहे. आणि दर सालाप्रमाणे यावर्षी पण आम्ही गुंडेटी फाउंडेशन वतीने लहान मुलांचे मूत्ररोग शिबिराचं शिबिर भरवतो आहे आणि रविवारी मूत्र तपासणी निदान करू आणि सोमवारी आम्ही शस्त्रक्रिया करू. आणि ह्या शस्त्रक्रिया आम्ही स मार्कंडे सहकारी रुग्णालयामध्ये करत आहोत. याच्यासाठी आम्हाला डॉक्टर माणिक गुर्रम आणि रमेश विडम हे Solapur कोऑपरेटिव्ह हॉस्पिटलचे खूप सहकार्य देत आहेत. आणि या गुंडेटी फाउंडेशनचे जे क प्रमुख कार्यकर्ते आहेत, माझे भाऊ आणि सामलेट आणि बाकीचे आमचे फॅमिली मंडळी, त्यांचं खूप आम्हाला सहकार्य आहे. शिबिर हे मोफत आहे निदान आणि शस्त्रक्रिया पण मोफत आहे. आणि काही जे नॉमिनल चार्जेस असतील ते आम्ही कोऑपरेटिव्हला पण रिक्वेस्ट केला आहे की बाबा त्यांनी त्यांना माफ करावे म्हणून.
आणि आज या ठिकाणी सर्जरी होत असताना परराज्यातील लोक जे युरोलॉजिस्ट आहेत ते त्यांच्यासोबत इथं काम करायला संधी म्हणून येतात आणि एक प्रकारचं प्रशिक्षणसुद्धा ह्या युरोसर्जनना मिळत असतं. हे मोफत तर करतातच आणि आम्हीसुद्धा मार्कंडे Solapur सहकार वतीनं ह्याच्यात काही न घेता जे काही फक्त ते लागत असतात तेवढंच आम्ही चार्जेस करतो. म्हणजे एखादी गोष्ट समजा ह्या सर्जरीला लाख रुपये खर्च होत असेल तर त्यांना ते दहा बारा हजारमध्ये होतं. अशा पद्धतीनं ही सेवा मिळते आणि ही कायमची चालू आहे. आणि नुसतं एवढंच नाही आहे तर गुंडेटी फाउंडेशनच्या वतीनं डॉक्टर मोहन गुंडेटी संपूर्ण भारतातील युरोलॉजिस्ट लोकांनासुद्धा प्रशिक्षणासाठी अमेरिकेत एक महिन्यासाठी घेऊन जातात. लहान मुलांचे मूत्ररोगाचे आजार जे आहेत त्यासाठी गुंडेटी फाउंडेशनकडं किंवा इवन आमच्याकडं जरी त्यांनी नोव्हेंबर ऑक्टोबरमध्ये रजिस्टर केलं तर त्यांची सर्जरी यामध्ये होईल. दर डिसेंबरला हा प्रकल्प चालू असतो. एक महायज्ञच आहे थोडक्यात.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.